मस्तपैकी असं सूप बनवायचं. सुपासाठी घेतलेलं साहित्य: लाल मिरची घेतली, लाल भोपळा घेतलाय, डांगऱ्या भोपळा, बटाटे, रताळं, शेंगदाणे, हिरवी मिरची, अद्रक. अद्रक तुम्हाला चालत असतं तर घ्यायचं किंवा नाही घ्यायचं, कारण अद्रक चहामध्ये टाकतात म्हटल्यावर चालत असतं. हे मस्तपैकी चांगलं त्याची साल काढायची, बटाट्याची, भोपळ्याची, रताळ्याची मस्तपैकी साल काढायची आणि त्याचं सूप बनवायचं. मग चला तर कसं सूप बनवित्यात ते बघूया. मस्त असं सूप बनवूया. छानपैकी अशा पुडी करून घेतल्यात. स्वच्छ पाणी धुवून घ्यायच्या. मस्त अशा स्वच्छ धुवून घेतल्यात. लाल भोपळा घेतलाय, बटाटा घेतलाय, रताळू घेतलाय. मस्त असा सांबार करायचा उपासासाठी. लाल मिरची घेतली, अद्रक घेतलाय, हिरवी मिरची घेतली, शेंगदाणे घेतले. तेल घालून घ्यायचं. पाणी घालायचं.
2-4 शिट्ट्या घ्यायच्या, 3 किंवा 4 शिट्ट्या घ्यायच्या, मग मस्तपैकी बारीक होईल. मिक्सरमध्ये वाटायचं नाही, असंच बारीक करायचं. मिक्सरमध्ये वाटलं तर त्याची चव जाईल. मस्त असं बारीक करायचं, थोडं शेंगदाणे राहतात पण खायला छान लागतं.